Lok Sabha आणि विधानसभा निवडणुकीत मतचोरी झाल्याच्या आरोपांच्या पार्श्वभूमीवर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी निवडणूक यंत्रणेतील दोष आणि ईव्हीएममधील कथित गैरव्यवहारांवर चर्चा करण्यासाठी विरोधकांच्या सर्वपक्षीय शिष्टमंडळाने आज मुंबईत राज्य निवडणूक आयोगाची भेट घेतली आहे. सुमारे तास दीड तास ही बैठक झाली. या भेटीवेळी विरोधकांनी निवडणूक प्रक्रियेतील विविध गंभीर त्रुटींवर आवाज उठवलाय. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचने मंगळवारी कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील सर्वच आरोपींना जामीन मंजूर केलाय. पोलिसांनी या बहुचर्चित प्रकरणात एकूण बारा आरोपींना अटक केली होती. यापैकी नऊ आरोपींना यापूर्वीच जामीन मंजूर करण्यात आला होता. आता उर्वरित तिन्ही आरोपींना जामीन मंजूर करण्यात आलाय. यामुळे अवघ्या राज्याला हादरवून टाकणाऱ्या या प्रकरणातील सर्वच आरोपींना आता जामीन मंजूर झालाय. पानसरे यांच्या हत्येला सुमारे दहा वर्ष पूर्ण झाली आहेत. राज्यात रस्त्यांची झालेली दुरावस्था, खड्डे आणि उघड्या मॅनहोलमुळे होणारे अपघात आणि मृत्यू यावर मुंबई उच्च न्यायालयाने अत्यंत कठोर भूमिका घेतली आहे. सुस्थितीतील आणि सुरक्षित रस्ते मिळणे हा सर्वसामान्यांचा मूलभूत अधिकार असल्याचं स्पष्ट करतानाच खड्ड्यांमध्ये पडून जीव गमावणाऱ्या मृतांच्या वारसांना सहा लाख रुपये तसेच दुखापतग्रस्तांना पन्नास हजार ते अडीच लाख रुपयांपर्यंतची भरपाई देण्याचा ऐतिहासिक आणि महत्त्वपूर्ण आदेश न्यायालयाने जारी केलाय. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती संदेश पाटील यांच्या खंडपीठाने हा निर्णय दिलाय. राज ठाकरे यांच्या मनसेतून निलंबित झाल्यानंतर चर्चेत असलेले खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी अखेर भाजपमध्ये प्रवेश केलाय. आज भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा प्रवेश पार पडला. भाजपमध्ये खेडेकर यांच्या प्रवेशाचा मुहूर्त तब्बल तीन वेळा पुढे ढकलण्यात आला होता. दरवेळी पक्षप्रवेशाच्या चर्चा पुढे येताच कोणती ना कोणती अडचण समोर येत होती. त्यामुळे त्यांच्या राजकीय भवितव्यासंदर्भात संभ्रमाचं वातावरण तयार झालं होतं. मात्र आज झालेल्या पक्षप्रवेशाने त्या सर्व चर्चांना पूर्णविराम मिळालाय. भाजपने मंगळवारी बिहार विधानसभा निवडणुकीसाठी एकाहत्तर उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. पहिल्या यादीत तारापूरचे सम्राट चौधरी आणि लखीसरायचे विजय सिन्हा या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा समावेश आहे. तसेच नऊ महिला उमेदवारांचा समावेश आहे. यावेळी सहा आणि अकरा नोव्हेंबर रोजी दोन टप्प्यात मतदान होणार असून चौदा नोव्हेंबरला निकाल जाहीर होणार आहेत. गेल्या दोन वर्षांपासून युद्धाने ग्रासलेल्या गाझापट्टीत सोमवारी एक नवीन पहाट झाली आहे. सुरुवातीला हमासने रेड क्रॉसच्या देखरेखीखाली सात कैद्यांना आणि दिवसभरात विविध ठिकाणांहून तेरा कैद्यांना सोडलं. त्यानंतर इस्रायलने करारानुसार सुमारे एक हजार नऊशे पन्नास पॅलेस्टिनी कैद्यांना सोडलंय. यात युद्धादरम्यान ताब्यात घेतलेले अंदाजे सतराशे कैदी आणि जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेले अडीचशे कैद्यांचा समावेश आहे.
Bharat हा एक महान देश आहे आणि माझे एक चांगले मित्र नेतृत्व करतायत, ज्यांनी खूप चांगलं काम केलंय.
And we're behind you one hundred percent. That's Hungary. India is a great country with a very good friend of mine at the top who uh, has just uh, done a fantastic job.
मला वाटतं की भारत आणि Pakistan आता चांगले जुळवून घेतील, असं विधान अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड Trump यांनी इजिप्तमधील शर्म अल शेख येथे गाझा शांतता शिखर परिषदेदरम्यान केलंय.
And I think that Pakistan and India are going to work very nicely together.
भारतीय शेअर बाजार आज चौदा ऑक्टोबर रोजी सलग दुसऱ्या दिवशी घसरणीसह बंद झालाय. गुंतवणूकदारांच्या संपत्तीत सुमारे तीन लाख कोटींची घट झाली आहे. बँकिंग आणि वित्तीय समभागांनी या घसरणीला सर्वाधिक हातभार लावलाय. एस बी आय, बजाज फायनान्स आणि I C I C I bank सारख्या दिग्गज कंपन्यांनी निर्देशांकावर लक्षणीय दबाव आणला. व्यवहार बंद होताना सेन्सेक्स दोनशे सत्त्याण्णव अंकांनी घसरून ब्याऐंशी हजार एकोणतीसवर बंद झालाय. निफ्टी एक्क्याऐंशी अंकांनी घसरून पंचवीस हजार एकशे पंचेचाळीसवर बंद झालाय. B S E small cap आणि मिड कॅप निर्देशांक देखील शून्य पूर्णांक पंच्याण्णव टक्केपर्यंत घसरलाय. एम टी व्ही हे जगप्रसिद्ध म्युझिक चॅनल लवकरच इतिहास जमा होणार आहे. चार दशकांहून अधिक काळ संगीतप्रेमींच्या मनावर राज्य केलेलं हे चॅनल एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी अधिकृतपणे बंद होणार आहे. याबाबत पॅरामाऊंट ग्लोबलने अधिकृत घोषणा केली आहे. गेल्या काही वर्षांमध्ये संगीत आणि मनोरंजनाच्या क्षेत्रात मोठा बदल झालाय. यूट्यूब, स्पॉटीफाय आणि ॲपल म्युझिक सारख्या माध्यमांच्या वाढत्या लोकप्रियतेमुळे पारंपरिक संगीत टीव्ही चॅनल्सवरील प्रेक्षकांची संख्या कमी झाली आहे. त्यामुळे कंपनीने हा निर्णय घेतलाय. भारतीय संघाने वेस्ट इंडिज विरुद्ध दुसऱ्या कसोटी सामन्यात सात विकेट्सने विजय मिळवलाय. या विजयासह टीम इंडियाने दोन सामन्यांच्या कसोटी मालिकेत दोन शून्यच्या फरकाने मालिका विजय नोंदवलाय. याचबरोबर कसोटी कर्णधार म्हणून शुभमन गिलच्या नेतृत्वाखाली टीम इंडियाचा हा पहिला मालिका विजय ठरलाय. या सामन्यात टीम इंडियाच्या सर्वच खेळाडूंनी उत्कृष्ट कामगिरी केली आहे. के एल राहुलने चौकार लगावत भारताच्या विजयावर शिक्कामोर्तब केलंय. सलामीवीर के एल राहुल अठ्ठावन्न धावांची नाबाद खेळी करत संघाला विजय मिळवून देत माघारी परतलाय.